नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एक कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्यांना परतफेडीसाठी रिझर्व्ह बँकेकडून दोन महिन्यांची मुदतवाढ. शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या बियाणं खरेदीसाठी जुन्या नोटा वापरण्याची केंद्र सरकारची परवानगी. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडल्या जाणाऱ्या राज्य विधान परिषदेच्या सहा जागांसाठी झालेल्या निवडणुकीची मतमोजणी आज. एक रुपयाचाही भ्रष्टाचार होणार नाही असं ई प्रशासन राज्यात आणणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. अफगाणिस्तानात काबूलमध्ये मशिदीत झालेल्या मानवी बॉम्बस्फोटात बत्तीस मृत्युमुखी, पस्तीस जखमी. आणि जपानच्या फुकुशिमा भागात सहा पूर्णांक नऊ रिश्टर तीव्रतेचा भूकंप, त्सुनामीचा इशारा. आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणानंतर भारतीय रिझर्व्ह बँकेनं कर्जाच्या नियमात शिथिलता आणून छोटी कर्ज घेणाऱ्यांना दिलासा दिला आहे. एक कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्या कर्जधारकांना आता परतफेडीसाठी दोन महिन्यांची मुदत मिळणार आहे. कृषी कर्ज, पीक कर्ज, गृहकर्ज आणि मध्यम तसंच लघु उद्योगांसाठीचं कर्ज फेडण्यासाठी ही मुदत मिळू शकेल. एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत ज्यांचं थकीत कर्ज फेडण्याची मुदत असेल त्यांना ही मुदत देण्याचं बँकेनं जाहीर केलं आहे. त्याशिवाय चालू खातेधारक ओव्हरड्राफ्ट कॅश क्रेडिट अकाउंट या खात्यातून आठवड्याला पन्नास हजार रुपये रोख काढण्याची परवानगी मिळाली आहे. मात्र यासाठी या सर्व खात्यांमार्फत गेल्या तीन महिन्यात व्यवहार झाले असावेत अशी अट घालण्यात आली आहे. दरम्यान विमुद्रीकरणाच्या घोषणेनंतर म्हणजेच दहा नोव्हेंबरपासून वीस नोव्हेंबरपर्यंत विविध बँकांमध्ये पाच लाख चव्वेचाळीस हजार पाचशे एकाहत्तर कोटी रुपये जमा झाले आहेत. याच कालावधीत जनतेनं एक लाख तीन हजार तीनशे सोळा कोटी रुपये बँकेतून किंवा एटीएम केंद्रातून काढले असल्याचं रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. बियाणांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना चलनातून बाद झालेल्या पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटा वापरता येतील असं केंद्र सरकारनं काल जाहीर केलं. ओळखपत्राचा पुरावा दाखवून केंद्र किंवा राज्य सरकारचे कारखाने, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, राष्ट्रीय किंवा राज्य बियाणे महामंडळ तसंच केंद्रीय आणि राज्य कृषी विद्यापीठ, भारतीय कृषी संशोधन परिषद या ठिकाणांहून जुन्या नोटा देऊन बियाणं खरेदी करता येतील. यापूर्वी सरकारनं शेतकऱ्यांना आठवड्याला पंचवीस हजार रुपये देऊन दिलासा दिला होता.
हा जो आज सरकारने, केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे कृषी केंद्रावर आणि इतर ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या नोटा चलण्यात येणार आहेत जुन्याच नोटा, त्याचं आम्ही स्वागत करतो आहोत.
दरम्यान रब्बी हंगामातल्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत सहकारी बँकांमार्फत उपलब्ध करून द्यावी असे निर्देश केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडल्या जाणाऱ्या राज्य विधान परिषदेच्या सहा जागांसाठी शनिवारी झालेल्या निवडणुकीची मतमोजणी आज सुरू झाली. या निवडणुकीचा निकाल काही तासात हाती येणार आहे. जळगाव, सांगली, सातारा, नांदेड, यवतमाळ, पुणे आणि भंडारा गोंदिया या सहा जागांसाठी मतदान प्रक्रिया चालू होती. या सहा जागांसाठी एकूण तीस उमेदवार रिंगणात आहेत. भविष्यात नगरपालिकांमध्ये एक रुपयाचाही भ्रष्टाचार होणार नाही असं ई प्रशासन राज्यात आणणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते काल संध्याकाळी धुळे जिल्ह्यात दोंडाईचा इथं नगरपालिका निवडणुकीसाठी आयोजित प्रचारसभेत बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, खासदार हिना गावित आदी मान्यवर उपस्थित होते. शहरीकरण ही समस्या नसून संधी असल्याची सरकारची भूमिका स्पष्ट करत लहान शहरांना देखील स्मार्ट बनवता येईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. केंद्र सरकारनं पाचशे आणि हजाराच्या नोटा बाद केल्यामुळे पाकिस्तानातून होणारी बनावट नोटांची तस्करी पूर्ण बंद झाली आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते काल जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव, धरणगाव, फैजपूर नगरपालिका निवडणूक प्रचारसभेत बोलत होते. दहशतवाद्यांकडे असणारं बनावट भारतीय चलन पूर्ण बाद झाल्यानं केंद्र सरकारच्या निर्णयाचे विधायक परिणाम दिसू लागले आहेत असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारनं केलेल्या कल्याणकारी योजनांचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी आढावा घेतला. अफगाणिस्तानात काबूल इथं एका शिया मशिदीत मानवी बॉम्बनं काल घडवून आणलेल्या स्फोटात बत्तीस जण मृत्युमुखी पडले तर पस्तीस जण जखमी झाले आहेत. एका धार्मिक समारंभासाठी या मशिदीत अनेक लोक एकत्र आले होते, त्यावेळी ही घटना घडली. स्फोटानंतर लगेचच पोलिसांनी मशिदीभोवतालच्या परिसराला वेढा घालून शोधकार्य सुरू केलं. इसिस या दहशतवादी संघटनेनं या स्फोटाची जबाबदारी स्वीकारली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे हल्ल्याचा तीव्र निषेध करत दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारत अफगाणिस्तानच्या खांद्याला खांदा लावून उभा असल्याची ग्वाही दिली. दहशतवादाला थारा देणारी सर्व आश्रयस्थानं नष्ट होणं धार्मिक शांततेसाठी आवश्यक असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. जपानच्या फुकुशिमा भागात आज पहाटे सहा पूर्णांक नऊ दशांश रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाला आणि त्यानंतर काही वेळात एक मीटर उंचीची सुनामीही उसळली. जपानच्या ईशान्य किनाऱ्यावर फुकुशिमा अणुप्रकल्पाच्या भूपृष्ठापासून अकरा पूर्णांक तीन दशांश किलोमीटर खोलीवर हा भूकंप घडला. भूकंपानंतर तीन मीटर उंचीची सुनामी उसळण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान न्यूझीलंडच्या नॉर्थ बेटाजवळही आज पहाटे पाच पूर्णांक सहा दशांश रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाला. मात्र यामध्ये अद्याप कोणत्याही हानीचं वृत्त नाही.
उत्तर प्रदेशात कानपूरजवळ इंदूर पाटणा रेल्वेगाडीला झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या एकशे एकोणपन्नासवर पोहोचली असून जखमींचा आकडाही जवळजवळ दोनशेपर्यंत गेला आहे. जखमी व्यक्तींवर रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातात घसरलेले डबे रुळावरून काढण्याचं काम पूर्ण झालं असून रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. या अपघातामुळे खोळंबलेल्या अन्य गाड्याही धावण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान रेल्वे सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली असून तिचा अहवाल आल्यावर संबंधित दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी काल लोकसभेत सांगितलं. उस्मानाबाद जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं साठ टीएमसी पाणी विभागाला देण्यासाठी सुमारे चार हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद औरंगाबाद इथं झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत केल्याचं महिला बालकल्याण ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. परंड्याच्या ऐतिहासिक किल्ला संवर्धनासाठी साडेचार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचंही त्या म्हणाल्या. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या परंडा इथं आयोजित नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारसभेत त्या काल बोलत होत्या. पंतप्रधानांनी महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना सुरू करून गोरगरिबांना गॅस जोडणी दिली. आता दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर दिलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आमदार सुजितसिंह ठाकूर उपस्थित होते. बातम्यांचं थेट वार्तांकन करताना भाषेचा दर्जा खालावला असून तो सुधारण्याची गरज आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं. ते काल मुंबईत यशवंतराव चव्हाण सभागृहात न्यूज रूम लाईव्ह या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात बोलत होते. पत्रकारांनी दर महिन्याला मासिक काढून आपली भूमिका सार्वजनिक करणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. पूर्वीच्या तुलनेत आता निर्माण होत असलेल्या साहित्याची गुणवत्ता घसरल्याबद्दलही ठाकरे यांनी खेद व्यक्त केला. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल मल्टीस्टेट बँकेची पकडलेली रक्कम ही बेनामी असून या प्रकरणाची प्राप्तिकर विभागानं चौकशी करावी आणि लोकमंगल समूहाच्या विरोधात गुन्हा नोंदवावा अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत केली. नोटाबंदीच्या निर्णयामुळे देशात सुमारे एकोणसाठ जणांचा मृत्यू झाला. ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडली असताना सरकारनं देशभक्तीचा बाजार मांडला आहे अशी टीका त्यांनी केली. कोल्ड प्ले कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांनी करमणूक कर माफ केला, तसंच एमएमआरडीएचं भाडंही माफ केलं. यातून राज्याच्या जनतेला काय मिळालं असा प्रश्नही सावंत यांनी उपस्थित केला. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे भाजपाचंच सरकार असल्यानं स्थानिक पातळीवरही भाजपाला संधी मिळाली तर निश्चितपणे रत्नागिरीचा विकास होईल असा दावा बंदर राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केला. ते काल चिपळूणमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजपा उमेदवारांच्या प्रचारसभेत बोलत होते. रत्नागिरीतील जनतेला हवं असलेलं परिवर्तन भाजपाच देऊ शकतं असंही ते म्हणाले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजपाच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी उपस्थितांना केलं.
राज्यात होऊ घातलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका निष्पक्ष, मुक्त आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी निवडणूक आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त जसं सहारिया यांनी काल वर्धा इथं दिली. वर्धा आणि चंद्रपूर इथल्या निवडणुकीच्या आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. मतदानाचं प्रमाण वाढवण्यासाठी व्यापक प्रमाणावर मतदान जागृती मोहीम हाती घेण्यात आली असून यामुळे मतदानाचं प्रमाण वाढेल असंही ते म्हणाले. या आढावा बैठकीला राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर, राज्य निवडणूक आयोगाचे सचिव शेखर चन्ने, विशेष पोलीस महानिरीक्षक रवींद्र कदम तसंच वर्धा आणि चंद्रपूरचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक उपस्थित होते. इस्रायलचे राष्ट्रपती रियुवेन रिवलिन यांनी काल मुंबईत सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याच्या स्मृतीस्थळांना भेट दिली. दक्षिण मुंबईत ताजमहाल हॉटेलमध्ये रिवलिन यांनी राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्यासह हल्ल्यात बळी गेलेल्यांना आदरांजली वाहिली. लोकशाहीचं आपलं मूल्य बळकट आहे, आपला आपल्या मूल्यांवर आणि शब्दांवर खंबीर विश्वास असल्यानं दहशतवादाचा कदापि विजय होणार नाही असं प्रतिपादन रिवलिन यांनी यावेळी केलं. देशांतर्गत औषध उद्योगात दोन हजार वीस पर्यंत दरवर्षी पंधरा टक्क्यांनी वाढ होईल असा विश्वास युबीएम इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी व्यक्त केला. यावर्षीच्या भारत औषध सप्ताहाचं उद्घाटन काल मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. भविष्यातल्या व्यवसायाच्या दृष्टीनं भारतातल्या औषध नियामकांच्या गरजा, त्यांचा विकास आणि आगामी संधी याविषयी औषध निर्माण क्षेत्रातल्या जागतिक कंपन्यांना या सप्ताहात सविस्तर माहिती मिळू शकेल. औषध कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची एक बैठक यावेळी आयोजित करण्यात आली आहे. औषध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या स्त्रियांबद्दल एक विशेष सत्रही या औषध सप्ताहात घेतलं जाणार आहे. या सप्ताहादरम्यान आयोजित प्रदर्शनात शंभर देशातल्या तेराशे जणांनी भाग घेतला आहे. जात पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी ऑनलाईन पद्धत महत्त्वाची भूमिका बजावेल असं प्रतिपादन अहमदनगरचे जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी केलं. शहरातल्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत सुरू केलेल्या जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणीच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल बोलत होते. जनतेला लागणाऱ्या गोष्टी सुलभ, कालबद्ध, अचूक, पारदर्शक पद्धतीनं उपलब्ध करून दिल्या जाव्यात अशी शासनाची भूमिका असून त्यासाठी कायदे नियमांचा योग्य पद्धतीनं अभ्यास करून त्या जनतेपर्यंत पोहोचवल्यास संबंधित घटकाला निश्चितच न्याय मिळेल असंही ते म्हणाले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे, जिल्हा जात पडताळणी समितीचे अध्यक्ष प्रकाश वायचळ यांच्यासह आदी उपस्थित होते. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
लावणी ही महाराष्ट्राची लोककला आहे. ती जिवंत ठेवण्याचं काम लीलाताई गांधींपासून ते शकुंतलाताई नगरकरांपर्यंत अनेक स्त्रियांनी केलं. त्याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे अशा शब्दात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी लोककलावंतांचा गौरव केला. पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरात पठ्ठे बापूराव प्रतिष्ठान आणि सांस्कृतिक कला मंडळाच्या वतीनं आयोजित लावणी महोत्सवात ते काल बोलत होते. यावेळी माधवी वैद्य, उल्हास पवार, लीलाताई गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते यावेळी लोककलावंतांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. शकुंतला नगरकर यांना पठ्ठे बापूराव पुरस्कार, कीर्ती बने यांना भास्करराव खांडगे पुरस्कार तर शाहीर निरंजन भाकरे यांना बापूसाहेब कीर्तिकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या महोत्सवात मान्यवरांसमोर लावणी नृत्य सादर करण्यात आले. भारतीय शास्त्रीय संगीतात विविध प्रयोग करणारे संतूरवादक राहुल शर्मा यांच्या संतूर वादनाच्या बहारदार कार्यक्रमाचा नागपूरकरांनी काल आस्वाद घेतला. यासोबतच पंडित भवानी शंकर यांचं पखवाजवादन आणि पंडित रामकुमार मिश्र यांचं तबलावादन अशा जुगलबंदीचाही नागपूरकरांनी आनंद लुटला. डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहात कालिदास समारोह आयोजन समिती आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या समारोहाचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुल शर्मा यांनी सादर केलेल्या राग यमननं कार्यक्रमाची सुरुवात झाली. रूपक ताल, तीन ताल, पखवाज, तबला आणि संतूरच्या जुगलबंदीनं कार्यक्रमाला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. राहुल शर्मा यांनी सादर केलेल्या शंभर तालांच्या काश्मीरी संतुराच्या सादरीकरणानं श्रोते मंत्रमुग्ध झाले. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं आठ पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. याच काळात उत्तर मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एक कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्यांना परतफेडीसाठी रिझर्व्ह बँकेकडून दोन महिन्यांची मुदतवाढ. शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या बियाणं खरेदीसाठी जुन्या नोटा वापरण्याची केंद्र सरकारची परवानगी. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडल्या जाणाऱ्या राज्य विधान परिषदेच्या सहा जागांसाठी झालेल्या निवडणुकीची मतमोजणी सुरू. एक रुपयाचाही भ्रष्टाचार होणार नाही असं ई प्रशासन राज्यात आणणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. अफगाणिस्तानात काबूलमध्ये मशिदीत झालेल्या मानवी बॉम्बस्फोटात बत्तीस मृत्युमुखी, पस्तीस जखमी. आणि जपानच्या फुकुशिमा भागात सहा पूर्णांक नऊ रिश्टर तीव्रतेचा भूकंप, सुनामीचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.